आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशाचे बावन्नावे सरन्यायाधीश म्हणून भूषण गवई यांना राष्ट्रपती भवनात झालेल्या विशेष कार्यक्रमात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज सकाळी शपथ दिली. न्यायमूर्ती भूषण गवई पुढचे सहा महिने दहा दिवस या पदावर कार्यरत राहतील. अरुणाचल प्रदेशातील ठिकाणांची नावं बदलण्याचा चीनचा प्रयत्न हास्यास्पद आहे, असं भारतानं म्हटलंय. पत्रकार परिषदेत बोलताना परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल म्हणाले की अरुणाचल प्रदेश हा भारताचा अविभाज्य भाग आहे आणि राहील. हे सत्य तिथल्या एखाद्या भागाचे नाव बदलण्याचा हास्यास्पद प्रयत्न बदलू शकत नाही, यावर त्यांनी भर दिला. राज्यात देवस्थान इनाम जमिनी मोठ्या प्रमाणावर असून या जमिनींचे होत असलेले खरेदी विक्री व्यवहाराबाबत सरकार धोरण ठरवत असल्यानं या जमिनींची दस्तनोंदणी करणं थांबवण्याचे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. त्याबरोबरच कोल्हापूर शहर आणि उपनगरे नक्षा योजनेमध्ये बसवून सर्व्हे करण्यात यावा, असा निर्णयही त्यांनी दिला. देवस्थान इनाम मिळकतीच्या अनुषंगानं शासन स्तरावर धोरण ठरवण्याची कारवाई सुरू आहे. त्यामुळे सक्षम प्राधिकाऱ्याच्या परवानगीखेरीज किंवा न्यायालयाचे आदेश असतील त्याशिवाय राज्यातील सर्व देवस्थानाच्या खरेदी आणि विक्रीच्या व्यवहारांची नोंदणी केली जाऊ नये. जर व्यवहार झाले तर त्याला दुय्यम निबंधक जबाबदार धरण्यात येईल, असं ते म्हणाले. भारतात कार्यरत पाकिस्तानी कर्मचाऱ्यांना चोवीस तासांच्या आत भारत सोडण्याचे आदेश परराष्ट्र मंत्रालयानं दिले आहे. नवी दिल्ली इथं पाकिस्तानात उच्चायोगात कार्यरत एका पाकिस्तानी कर्मचाऱ्यानं आपल्या पदाला साजेसं वर्तन न केल्यामुळे त्याला काढून टाकण्यात आलं आहे. या संदर्भात पाकिस्तान उच्चायोगाच्या प्रभारींना या आशयाचं आक्षेपपत्र जारी करण्यात आलं आहे. अठ्ठ्याहत्तराव्या कान चित्रपट महोत्सवाला काल फ्रान्स इथं आकर्षक रेड कार्पेट आणि झगमगाटात प्रारंभ झाला. सुप्रसिद्ध अमेरिकी अभिनेते, निर्माता आणि दिग्दर्शक रॉबर्ट डी निरो यांना काल मानद पाल्मे डी हा सन्मानानं गौरवण्यात आलं. भारताचे महान चित्रपट निर्माते सत्यजित रे यांचा एकोणीसशे सत्तर साली प्रदर्शित झालेला अरण्येर दिनरात्री हा चित्रपट क्लासिक संवर्गात दाखवण्यात येईल. यात सौमित्र चॅटर्जी आणि शर्मिला टॅगोर यांच्या भूमिका आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं प्रत्येक दुचाकी वाहन चालकानं हेल्मेट तर चारचाकी वाहन चालक आणि सहकारी प्रवाशांनी सीट बेल्ट लावणं आवश्यक आहे. वाहन चालकांमध्ये याबाबत जनजागृती करून हेल्मेट आणि सीट बेल्टचा विशेष ड्राईव्ह यवतमाळ जिल्ह्यात राबवण्याचे निर्देश जिल्हाधिकारी विकास मीणा यांनी दिले आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.